मिळाले.
माझ्याकडं वीस एकर जमीन आहे. दोन दोन हेक्टर दोन मुलाला, दोन हेक्टर माझ्या मिसेसला आणि दोन हेक्टर मला. तर दोन हेक्टरच्या हिशोबानं जर आपण पाहिलं शासनाच्या आदेशाप्रमाणे तर मला सतरा हजार मिळायला पाहिजे. माझ्या अकाउंटला पडले दहा हजार रुपये. तेवढं क्षेत्र माझ्या मिसेसच्या नावानं आहे, तिला पडले आठ हजार पाचशे. तर हे जाणून बुजून जे महसूल डिपार्टमेंट जे आहे, गद्दार महसूल डिपार्टमेंट, जे की शेतकऱ्याच्या टाळूवरलं लोणी खाणारं सरकार, इथं आम्हाला खूप खेद वाटतो. म्हणजे हे सरकार म्हणजे गेंड्याच्या कातड्यापेक्षा जास्त घट्ट आहे. शेतकऱ्याकडं कुणीही बघायला तयार नाही. लोकप्रतिनिधी तसेच, सरकार तसंच, महसूल मंत्री तर बगल बच्चा नुसत्या गप्पा हाणतोय, दुसरं काहीच करू शकत नाही. तर जाहीर केल्याप्रमाणे सतरा हजार मला मिळायला पाहिजे, मिळाले दहा हजार. काय
मेसेज असेल तुमच्याकडे तो सत दहा हजाराचा मेसेज आहे.
मॅसेज आहे ना, तुम्हाला मॅसेज दाखवतो मी.
चालू राहा तुमचं बोलणं सांगत राहा.
मॅसेज आहेत माझ्याकडं. झालं तर हे कर्मचारी आणि अधिकारी हे फार बदमाश. किनगावचं एवढं वाहून जाऊन चोवीस तास गंगाखेड मार्ग बंद होता आमचा, तिकडच्या एसट्या तिकडं, इकडच्या एसट्या इकडं, तरी पण ह्यांनी अहवाल त्रेसष्ट टक्क्याचा दिलाय. शासन घोषणा करते हेक्टरी साडेआठ हजार, गेल्या वर्षी तेरा हजार पाचशे होते, तीन हेक्टरची आठ होती, यावर्षी आठ हजार पाचशे, दोन हेक्टरची आठ, एक हेक्टर उडालं आणि तेरा हजारमधून मायनस झाले. तेही शासनानं आमच्या पदरात दिलेले नाहीत. इथे खेदाची बाब आहे. शासन म्हणजे हे कुंभकर्ण आहे.
तुमच्या माध्यमातून.
शासन रावणाची अवलाद म्हणायला हरकत नाही. हे तळमळून शेतकरी बोलतोय. शेतकऱ्याचा त्यांना आशीर्वाद ह्यांचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही. ही मनातून ही शेतकरी ह्या नात्यानं मी बोलतो.